सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने भंडारा नागपूर हा जो रामटेक मार्ग आहे, हा नागपूरकडे जाणारा मार्ग या खात रोड परिसरात तवेपार इथे बंद पडलेला आहे. बघू शकता या मार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पावसाचं पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे हा मार्ग प्रशासनाने बंद केला असला तरी इथून मोठ्या जीव जोखमी घालून वाहनधारक इथून जात असतानाचं चित्र इथं बघायला मिळतात. एकंदरीतच भंडाऱ्यामध्ये आज सकाळीपर्यंत 24 तासात 77 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अक्षरशः भंडारा शहरातील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. शेकडो हेक्टर मुसळधार पावसाच्या पाण्याखाली आलेला आहे. त्याच्यामुळे भात पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोबतच अनेक साहित्यांचंही नागरिकांचं नुकसान झाल्याचं चित्र बघायला मिळतं. हा महामार्ग बंद असल्याने मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आपल्यासोबत काही या मार्गावरून प्रवास करणारे प्रवासी आहेत. काय सांगाल भाऊ, इथून तुम्ही जात आहात, आज मार्ग बंद आहे, काय परिस्थिती आहे?
मी प्रत्येकदा या मार्गावरून नागपूरला जात असतो. माझा मुलगा नागपूरला शिकत असल्यामुळे मला या मार्गाने जावं लागतं आणि आज असा दृश्य या मार्गावर दिसत आहे की आजपर्यंत या मार्गावर असा दृश्य कधी दिसलेला नाही. म्हणून आज हा लोकांना प्रश्नचिन्ह होत आहे की या मार्गावर हा काय दृश्य आहे, याच्यावर काहीतरी सरकारने योजना करून हा दृश्य इथे थांबवला पाहिजे आणि आम्हाला हा जाण्या येण्याचा मार्ग मोकळा करून दिला पाहिजे.
निश्चितच हा मुसळधार पावसाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना, प्रवाशांना इथं बसल्याचं चित्र दिसत आहे. पण दुसरीकडे या पावसाचा मनसोक्त आनंद घेतानाही ते प्रश्नही दिसत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.